Everyone, welcome back to our channel WorldFlow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आता वाजले आहेत बारा आणि मी झिआनाला घ्यायला चालली स्कूलमध्ये. प्रणव गेला आहे ऑफिसला आणि बघू झिआनाचं कसं मूड आहे, because दोन दिवसापासून तर तिला आम्ही ड्रॉप करतो आहे आणि मग घ्यायला जातो डिरेक्टली. तर दोन तास तर राहते, रडते पण आणि राहते पण, पण राहते तो एक मोठा चेंज तिच्यामध्ये आम्हाला दिसतोय. तर चला, आणि त्याच्यानंतर आणखी कुठेतरी बाहेर जायचं आहे, ते कुठे जायचं आहे ते तुम्हाला पुढे कळेलच. तर you guys stay tuned. झिआनाला स्कूलमधनं पिक केलं आणि बऱ्यापैकी Ziana सेटल डाऊन झाली आहे स्कूलमध्ये. मॅम तेच बोलल्या की आणखी कमिंग टू डेजमध्ये ती पूर्णपैकी सेटल होऊन जाईल. थोडीशी रडली फक्त, म्हणजे नेऊन दिलं प्रणवने तेव्हाच, बाकी नंतर ती रडली नाही. हे ना Ziana, गुड गर्ल, मेरा गुड गर्ल. Ziana तर गुड गर्ल आहे, है ना? आहे ना Ziana? आता आमचं मूड नाही हा, आता आमचं मूड नाही आहे बोलायचं. येस, जेव्हापासून स्कूल बॅग मिळालेली आहे, युनिफॉर्म मिळाला आणि बुक्स मिळाले, तेव्हापासून थोडा इंटरेस्ट डेव्हलप झालेला आहे. तसंच झिआनाला खेळायला बिलकुल आवडत नाही, टॉय वगैरे, आणि स्क्रीन टाईम आम्ही तिला आयुष्यात कधी दिला नाही आतापर्यंत दोन वर्षापासून, त्याच्यामुळे तिला त्याच्यात पण इंटरेस्ट नाही. पण बुक्समध्ये मात्र खूप इंटरेस्ट आहे. बुक्स दिवस दिवसभर एकच बुक घेऊन बसते आणि तेच खेळायचं असते तिला, तर चांगलं आहे. आणि मॅमनी ती गोष्ट तिच्यामध्ये चॅनलाइज केली की तिला एक्झॅक्टली कशामध्ये इंटरेस्ट आहे. तर तिला आता दिवसभर ते लोकं, म्हणजे जितका वेळ तिथे असते ती दोन तीन तास, तितका वेळ तिला लायब्ररीमध्ये बसवून ठेवतात आणि ती तिथे हॅपीली आता बसते. चलो गुड. सुद्धा रेडी झालेली आहे, चलायचं. म्हणजे आम्हाला झोप नाही आली, एक्साइटमेंटच काही वेगळी. काय हां बॅग मी घेते ना, मी पकडते ना. Yes sir. ते नाही ते नाही टिफिन घेतलाय मम्माने तुझं, चल मी घेतलेलं आहे. नाही याच्यामध्ये टिफिन आहे, तो नाही तो नाही तो रिकामी डबा आहे, चल. बाहेर वेदर खूप छान आहे, मे बी कुठेतरी पाऊस सुद्धा पडत असेल, पण इकडे तर नाही आहे सध्या. तर चला, घरचे सगळे कामं झालेले आहेत, फटाफट सगळं आवरलं. झिआनाला बीटचा पराठा सुद्धा बनवून दिला, तिने तिचं खाल्लं. Ziana कोणाला ये म्हणते? बफेलो, एवढ्या लांबच्या बफेलो दिसले इथनं, त्यांना ये ये बोलते. हे एनिवेज, चला आता आम्ही चाललो रोशुताईकडे, because mummy आली आहे तिच्याकडे फर्स्ट डे काही दिवसांसाठी. तर झिआनाची भेट नाही झाली होती. डॉग डॉग बरं बरं. तर झिआनाची भेट पण होऊन जाईल, माझी सुद्धा होऊन जाईल. प्रणव आज ऑफिसला गेला आहे, तर आम्ही मग मम्मीसोबत टाईम स्पेंड करू. चला.
छान आहे. ए, ए. अगं ते नाही सुरू होणार Ziana, त्यात सेलच नाही आहे. सेल आहेत का बघ, बॅटरीज आहेत का त्यात बघ. आहेत, एकच एक आहे ना, एक मिसिंग आहे ना त्यातली, दोनच आहेत. हम्म. कुठे आलो आपण? बीबीकडे आलो. बरं, आपण तिला सरप्राईज द्यायचं का? हं? शांत राहशील ना मग? बरं. चुप राहा, चुप राहा. तू आत्ता स्कूलमधून आली ना? तुझ्या स्कूलचे खूप सारे फ्रेंड्स.
लेट झाले म्हणून मम्मा घ्यायला.
ओहो, थांब थांब. खूप सारे मस्ती झाली झियानाची आणि विकाची आणि आता आम्ही चाललोय घरी because Pranab यायचा वेळ झालेला आहे, तर घरी जाऊ चला. आणि Ziana आता स्पष्ट बोलायला लागल्या गोष्टी आहे ना Ziana? ए
दे ना.
झोपली.
आता दुपारी झोपली.
गाडीतच झोपली ती. मला माहित होतं मी तिथनं निघाली की ती झोपेल, म्हणून मग मी निघाली because या दोघींचा गोंधळ सुरू होता, दोघी झोपल्या नव्हत्या.
अच्छा. हम्म.
आणि प्रणवची चप्पल बघा, त्या पायात कमी आणि तिथे जास्त राहतात. काय बाबा, काय सांगायचं.
आणि तसंच टी व्ही इथे कमी, बेडरूम मध्ये जास्त राहतो.
हा,
होता दिवस
खूप काम आहे.
काम आहेत. काय झालं काय झालं, का बरं रडते तू? अगं तो कटिंग करायला गेला, तुला कसं घेऊन जाईल सोबत? हा तुला कसं घेऊन जाईल बेटा? हम्म हे हे दिलं, हे दिलं तुला. वा, हा कसं खातात कसं यांना हे असं खाऊन दाखव ना मला. <laughs> हळू ते उचल ना, किती कचरा केलाय तो, उचल ते सगळं, जा नेऊन ठेव. असं नाही बोलायचं. घे हे पकड, खा.
Yep.
चला मीच तोडते भाजी, उद्याची तयारी सुरू आहे. तर उद्या कुठे जायचं आहे आणि काय आहे सगळं मी तुम्हाला नंतर सांगते, भाजी तोडून झाल्यानंतर.
Bye.
काय बाहेर?
Bye. Bye.
बाहेर म्हणजे काय बाहेर?
Bye. Bye.
बरं.
आताच मी ग्रुमिंग करून घरी आलेलो आहे आणि उद्या आम्ही कुठेतरी जाणार आहे, काही अर्जंट काम आहे, त्यासाठी आम्ही उद्या निघणार आहे दोघं पण जण. Ziana आईबाबांकडे राहणार आहे. तर दीपाली उद्यासाठी काहीतरी आज तयारी करत आहे आणि त्यासोबतच मी थोडं बाहेर गेलो होतो, ग्रुमिंग करून आलो आणि आता उद्याची तयारी, माझं अजून कपडे पॅक व्हायचे दीपालीचे झालेले आहे, तर दीपाली ते करेल. आणि परत उद्या एका प्रवासाला आम्ही निघणार आहे, तर कुठे जाणार आहे तुम्हाला पुढे माहीत पडणारच आहे. पण झिआनाला घेऊन नाही जात आहे, कारण शॉर्ट ट्रिप आहे, काही ऑफिस रिलेटेड अर्जंट वर्क आहे आणि काही अदर स्टफ पण आहे, तर ते करायला आम्ही दोघं पण जातो आहे. तर असा ओव्हरऑल प्लॅन राहणार आहे. आणि दीपालीचे प्रिपरेशन काय चालू आहे तुम्हाला मी पुढे दाखवतो. हा बघा तिचा अभ्यास आणि चप्पल झाला मळून पीठ.
ती आज हो. अरे पण ती आज खेळत आहे ना, तेवढं बरं आहे. तू आता गेला होता ना, पण काहीच त्रास नाही दिला तिने मला.
हां नाईस, मला त्याचीच भीती होती.
नाही नाही, खेळत राहते, प्रश्न विचारते, बाहेर चल बोलते मला, बाहेर चल.
हम्म बाहेरच
आता बाबांना सांगावं लागेल की तिला रोज बाहेर घेऊन जा ना.
घेऊन जाईल ना ते, घेऊन जाईल. दोन रात्रीचा प्रश्न आहे, सॅटरडे आणि फ्रायडेची नाईट, that's it.
हम्म. कसं तरी नेहमी नेहमी असं जाणं नाही आपल्याला हे होत.
हां
जियाना
चला तरी थेपले उद्या राहणार आहे आमच्या टिफिनमध्ये. आणि तर दीपालीने प्रिपरेशन केलं आहे, तर हे उद्या आम्हाला घेऊन जायचं आहे, कारण भरपूर हेल्दी डाएटवर आम्ही शिफ्ट झालेलो आहे, तर बाहेरचं आम्ही मोस्टली अवॉइड करू, म्हणजे जितकं घरून घेऊन जाणं होते तेवढं आम्ही घेऊन जाऊ, पण जिथे ऑप्शन नसले तिथे आम्हाला खावंसुद्धा लागणार आहे बाहेरचं. पण तरी ठीक आहे, आम्ही प्रयत्न करू जास्तीत जास्त हेल्दी फूड खाण्याचा.
कारण आता सवय लागलेली आहे ते तसं फूड खाण्याची, तर त्यामुळे असं वाटतं की हेल्दीच खाल्लेलं बरं. मोर कॅलरीज गेन नाही करायचे आहे आता, कारण खूप जास्त फिट वाटत आहे आणि तेवढीच एनर्जीसुद्धा आहे. झिआनाला ठेवणं पण थोडं आमच्यासाठी डिफिकल्ट आहे, कारण ती आता मोठी झालेली आहे, तिला समज आलेला आहे. आणि म्हणजे रोज सकाळी उठलं डॅडी मम्मा, त्याच्यानंतर स्कूलला जाते, मग तिकडनं आणल्यानंतर परत डॅडी मम्मा, तर त्याच्यामुळे थोडं डिफिकल्ट आहे आमच्यासाठी आणि तिच्यासाठी सुद्धा, आणि तेवढंच चॅलेंजिंग आहे आईबाबांसाठी सुद्धा. तर दोन रात्रीचा प्रश्न आहे, आम्ही संडेला रिटर्न येणार आहे, तर नंतर आम्ही तिला पिक करू. पण दोन दिवस तिला नाही घेऊन जाऊ शकत आम्ही तिथे, आणि इतकी फ्रिक्वेंट ट्रॅव्हल एवढ्या दूर आम्ही जातोय, तर थोडं डिफिकल्ट होईल तिच्यासाठी. तर कसं जाऊ, कसं एन्जॉय करू, कुठे जाणार आहे, काय करणार आहे, कोणते काम आहे, काही पर्सनल कामं पण राहील ते आम्ही शेअर नाही करू ब्लॉग थ्रू, बट जास्तीत जास्त कंटेंट आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ आणि तुम्ही असंच ब्लॉगला कंटिन्यू करा आणि असंच आम्हाला प्रेम देत राहा.
मध्ये काहीच भेटत नाही,
नाही मध्ये लागतो थोडं जवळपास नाही का, हां म्हणजे लंच टाईम होऊन जाईल आपला तोपर्यंत.
खूप लांब आहे पण ते. चल तू पॅकिंग कर, मग हिला बाहेर घेऊन जाऊ थोडं.
ठीक आहे, थोडं गाडी आपल्याला चेक करावी लागेल, म्हणजे हवा चेक करून घेऊ, स्टेपनी चेक करून घेऊ, त्याच्यानंतर पेट्रोल टाकून घेऊ आताच, है ना.
हो का? हां चालेल चालेल, तू पॅकिंग करून घ्या.
चल हो, दीपालीची पॅकिंग झालेली आहे. झिआनाला दोन दिवसाचे जे काही कपडे आहेत ते दीपालीने तिचे पॅक करून ठेवलेले आहे. वाचलो फक्त मी. दीपालीला माहिती नाही म्हणजे मी काय घालणार आहे आणि कुठे नाही, तर ती तशी काढून ठेवते माझे कपडे. जर ऑलरेडी प्लॅन्ड टूर राहतो तेव्हा ती माझ्या सगळ्या गोष्टी काढून प्रॉपरली प्रेस करून बॅगमध्ये ठेवून देते, मला काहीच करावं लागत नाही. पण आता ही माझी जबाबदारी आहे, कारण वेळेवर आम्ही जातो. चला तर मग ती स्वयंपाक करत आहे आणि त्यासोबतच मी करतो आता पॅकिंग माझी. कुठे चाललो आपण Ziana?
कोणाल?
पली चाबी बघ कुठे लावते Ziana.
कोणी लावली? बापरे. आता किटी पार्टी स्टार्ट होणार आहे. प्रगती मला रील पाठवते, म्हणते मी अशीच रील असंच ठेवले हे असं आणि हे बघ.
<laughs>
देवा,
नाईस.
मला वाटतो हा थर्ड रिटेक आहे आमचा, आहे ना फ्रीडम. आज माहिती नाही काय झालेलं आहे, जेव्हापासून तो थॉट डोक्यात आलेला आहे ना की झिआनाला आईबाबांकडे ठेवणार आहे, तेव्हापासून खूप कसं तरी होत आहे. माहिती तेव्हापासून माझं डोकंच नाही चालत आहे. दोन तीन ठिकाणी मला लासलं सुद्धा हाताला.
Being parents, it's very difficult for us to leave her and go. पण आमच्याकडे ऑप्शन पण नाही आहे की आम्ही तिला घेऊन जाऊ, because दोन दिवसासाठीच ट्रॅव्हल करतो आहे आणि त्याच्यामध्ये पण जर तिला घेऊन गेलो तर ती आम आम्हाला कामं नाही करू देणार, जे आमचे एक्झॅक्ट कामं तिथे आहे ते. तर येस, पण ती आईबाबांकडे तर ती सेफ आहे, एवढी काळजी नाही आहे आम्हाला, because ते जेवढी केअर आम्ही घेतो त्याच्या कित्येक पटीने ते तिची चांगल्याने केअर घेतात दोघंही जणं म्हणून. तर येस, असा होता आजचा व्लॉग. जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.